चंद्रपुरात तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढतोय. 42 ते 45 अंश सेल्सिअस तापमान चंद्रपुरात आहे. दुपारच्या वेळी नागरिक घरातच राहणं पसंत करतायत. तसंच कामासाठी निघालेले नागरिक शीतपेय, उसाचा रस, नारळाचं पाणी पिऊन तापमानाशी मुकाबला करतायत. आणि चंद्रपुरातल्या या वाढत्या तापमानाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांनी.
Chandrapur देशभर तापमानासाठी प्रसिद्ध आहे आणि यंदाचा उन्हाळा हा अधिक पाऱ्याचा चंद्रपूरकर अनुभवत आहेत. गेले 2 ते 4 दिवसात चंद्रपूरचं तापमान हे 43 डिग्री सेल्सिअस पासून 45 या दरम्यान फिरत आहे आणि उन्हाचा हा पारा, हा तडाखा नागरिक सहन करत आहेत. दुपारच्या सुमारास चंद्रपूरचं हे तापमान अधिक झाल्यामुळे नागरिक हे घराबाहेर पडणं टाळत आहेत आणि जेव्हा काही अत्यावश्यक कामासाठी बाहेर पडायला त्यांना भाग पाडलं जात आहे तेव्हा संपूर्ण खबरदारी घेऊन लोक बाहेर पडत आहेत. Chandrapur मनपानं अनेक ठिकाणी पाणपोया उभारल्या आहेत, सामाजिक संघटनांनी देखील पाणपोया उभारल्या आहेत आणि बाहेर निघताना नागरिक थंड पेय किंवा ज्यूस यांचा वापर करत आहेत आणि या उन्हाच्या तडाख्याचा सामना करत आहेत. पुढचे 10 दिवस चंद्रपूरचं तापमान हे वाढतं राहणार आहे. साधारण 7 जूनच्या आसपास चंद्रपूरचा इतिहास सांगतो की 7 जूनच्या आसपास मान्सूनचं आगमन होतं आणि तोपर्यंत हा पारा सतत वाढता राहणार आहे. Ashish Ambade, Zee Media, Chandrapur.
चंद्रपूरमध्ये वाढत्या तापमानाचा कहर पाहायला मिळतोय.